माझं नाव रोहन आहे. मी चोवीस वर्षाचा आहे. पुण्यातल्या एका डिजिटल मार्केटिंग फर्ममध्ये काम करतो आणि तीन महिन्यांपूर्वीपर्यंत मला वाटायचं की मी नक्की कोण आहे हे मला माहीत आहे. आत्मविश्वासी, संयमी, माझं आयुष्य व्यवस्थित ठेवणारा माणूस. पण असे काही क्षण असतात जे तुम्हाला अशा रीतीने तोडून टाकतात ज्याची तुम्ही अपेक्षाच करत नाही. हे त्या क्षणांपैकी एकाबद्दल आहे. मी डॉक्टर मीरा कुलकर्णींना सहा वर्षांपासून ओळखतो. ती बत्तीस वर्षांची आहे. कोथरूडमध्ये तिचे स्वतःचे क्लिनिक असलेली त्वचा विशेषज्ञ. हुशार, व्यावसायिक, नेहमी नियंत्रणात. तिने माझी बहीण प्रियाच्या मुरुमांचा उपचार कॉलेजमध्ये केला होता आणि कालांतराने ती फक्त आमची कौटुंबिक डॉक्टर नव्हती. ती एक अशी व्यक्ती बनली ज्यावर आम्ही पूर्णपणे विश्वास ठेवत होतो. ज्याला माझी आई दिवाळीच्या जेवणाला बोलवायची, जी आम्हाला ओळखत होती. तीन महिन्यांपूर्वी मी तिच्या क्लिनिकमध्ये नियमित तपासणीसाठी गेलो होतो. माझ्या छातीवर आणि खांद्यावर काही विचित्र पुरळ येत होती. काही गंभीर नाही, फक्त त्रासदायक. प्रियाने आग्रह धरला होता की मी कुणाकडे तरी न जाता मीराकडे जावे. म्हणून मी संध्याकाळची शेवटची वेळ बुक केली. मी पोचलो तेव्हा क्लिनिक शांत होते. तिची सहाय्यक वाहिनी नावाची मधल्या वयाची बाई रिसेप्शनवर माझं स्वागत करून मला थांबायला सांगितलं. वेटिंग रूममध्ये हलकेसे अँटीसेप्टिक आणि लॅव्हेंडरचा वास येत होता. टेबलावर मासिके होती, पण मी त्यांना हात लावला नाही. मी फक्त तिथे बसलो, माझ्या फोनवर स्क्रोल करत. काहीच वाचत नव्हतो. दहा मिनिटांनंतर वाहिनीने मला आत बोलावलं. तिने मला पांढऱ्या भिंती आणि फ्रेम केलेल्या प्रमाणपत्रांसह एका अरुंद कॉरिडॉरमधून नेलं. मीराचा कन्सल्टेशन रूम शेवटी होता. दरवाजा अर्धा उघडा होता. वाहिनीने हलकेसे ठोठावलं आणि बाजूला झाली. मी आत गेलो. मीरा खिडकीजवळ उभी होती. तिची पाठ माझ्याकडे होती. तिने हलका निळा कुर्ता आणि पांढरी पॅन्ट घातली होती. तिचे केस मागे नीटनेटके जुडीत बांधलेले होते. संध्याकाळचा प्रकाश ब्लाइंड्समधून मऊ आडव्या रेषांमध्ये येत होता, खोलीला ओलांडत होता. मी आत आल्याचं ऐकून ती वळली.
रोहन, ती म्हणाली हसत, बराच वेळ झाला. तिचा आवाज उबदार, परिचित होता. मी परत हसलो आणि तिच्या डेस्क समोरच्या खुर्चीवर बसलो. ती पण बसली, नोटपॅड काढत. आम्ही काही मिनिटं बोललो. तिने प्रियाबद्दल, माझ्या आईवडिलांबद्दल, कामाबद्दल विचारलं. ते सोपे वाटलं, आरामदायक. मग तिने मला पुरळ तपासण्यासाठी शर्ट काढायला सांगितलं. मी उभा राहिलो आणि माझा टी शर्ट काढला, दुमडून खुर्चीवर ठेवला. एअर कंडिशनिंगमुळे माझी त्वचा काटकुईला आली. मीरा उठली आणि डेस्कभोवती फिरत माझ्यासमोर थांबली. ती जवळ होती, इतकी जवळ की मला तिच्या परफ्यूमचा वास येऊ शकत होता, काहीतरी हलके आणि फुलांचे. तिने मला प्रकाशाकडे थोडे वळायला सांगितलं. मी वळलो. तिची बोटे माझ्या खांद्याला स्पर्श करून पुरळाच्या कडेला घासत होती. तिचा स्पर्श वैद्यकीय, जाणून बुजून होता. तिने विचारलं की खाज सुकते का? मी म्हणालो, हो, कधी कधी. तिने होकार दिला. तिचे डोळे माझ्या छातीवर, हंसलीवर, मानेवर फिरत होते. आणि मग फक्त एका सेकंदासाठी तिची नजर रेंगाळली. ते स्पष्ट नव्हतं, ते नाटकी नव्हतं, पण मला ते जाणवलं. तिचे डोळे ज्या रीतीने थांबले, तिचा हात माझ्या त्वचेवर आवश्यकतेपेक्षा एक क्षण जास्त स्थिर राहिला. खोलीतली शांतता अचानक जड वाटू लागली. मी तिच्याकडे पाहिलं, तिने माझ्याकडे पाहिलं. तिची अभिव्यक्ती बदलली नाही. ती हसली नाही, लाजली नाही, लाजून दूर पाहिली नाही. तिने फक्त माझी नजर धरली आणि त्या क्षणी काहीतरी बदललं. आमच्यात काहीतरी न बोललेलं गेलं. मला माहीत नाही की ते आश्चर्य होतं, ओळख होती की काहीतरी वेगळं. पण मला ते माझ्या छातीत, माझ्या घशात, माझा श्वास ज्या रीतीने अडकला त्यात जाणवलं. ती मागे सरकली. तिने हळूच घसा साफ केला आणि तिच्या डेस्ककडे जाऊन नोटपॅडवर काहीतरी लिहू लागली. जेव्हा ती पुन्हा बोलली तेव्हा तिचा आवाज स्थिर, व्यावसायिक होता.
हे एक हलकं ॲलर्जिक. आम्ही जेवायला बसलो. माझ्या आईने तिला क्लिनिकबद्दल, तिच्या रुग्णांबद्दल, तिच्या आयुष्याबद्दल विचारलं. मीराने तिच्या नेहमीच्या शालीनतेने उत्तर दिलं. माझ्या आईच्या विनोदांवर हसत, प्रियाला प्रश्न विचारत. पण प्रत्येक वेळी मी तिला माझ्याकडे बघताना पकडलं. उघडपणे नाही, फक्त नजरा, झटपट, क्षणिक, जसं की ती तपासत होती की मी पण तिच्याकडे बघत आहे का. मी बघत होतो. जेवणानंतर प्रिया आणि माझी आई स्वयंपाकघरात चहा करायला गेली. मीरा आणि मी दिवाणखान्यात एकटे राहिलो. शांतता आमच्यात पसरली, दाट आणि अस्वस्थ करणारी. ती सोफ्यावर बसली होती. तिचे हात तिच्या मांडीवर दुमडलेले होते. तिचे डोळे जमिनीवर होते. मला काहीतरी बोलायचं होतं, कोणतंही, पण मला काय ते माहीत नव्हतं. शेवटी तिने वर पाहिलं. तिचे डोळे माझ्याशी भेटले आणि एका क्षणासाठी मला तिथे काहीतरी कच्चं दिसलं, काहीतरी असुरक्षित. मग तिने पापणी मिचकावली आणि ते गेलं. पुरळ कशी आहे? तिने हळूच विचारलं. बडी, मी म्हणालो. मलम काम केलं? तिने होकार दिला. बरं. एवढंच आम्ही बोललो. माझी आई चहा घेऊन परत आली आणि तो क्षण विरघळला. पण ते माझ्यासोबत राहिलं, आजही आहे. मला माहीत नाही त्या कन्सल्टेशन रूममध्ये काय झालं. मला माहीत नाही मला वाटलं ते खरं होतं की कल्पना होती. मला माहीत नाही तिलाही ते वाटलं होतं की किंवा मी ते काहीही नसताना बनवलं. पण मला हे माहीत आहे, त्या दिवशी काहीतरी बदललं. ती ज्या रीतीने माझ्याकडे बघते, मी ज्या रीतीने तिच्याकडे बघतो. आमच्यातली जागा जी सुरक्षित वाटायची आणि आता ज्यामध्ये मला नाव देता येत नाही अशा गोष्टीने भरलेली आहे. तिने मला फॉलोअपसाठी परत बोलावलं नाही. तिने मेसेज केला नाही आणि मीही संपर्क केला नाही. आम्ही आता या विचित्र अनिश्चिततेत आहोत, या न बोललेल्या समजुतीत की जे झालं ते मान्य केलं तर ते खरं होईल. आणि कदाचित तोच सर्वात धोकादायक भाग आहे. काय बोललो नाही ते, काय म्हटलो ते नाही, काय केलं नाही ते, काय जवळजवळ केलं ते.
तो क्षण जेव्हा आम्ही दोघांनी एकमेकांमध्ये काहीतरी पाहिलं जे आम्हाला पाहायला नको होतं. म्हणून मी तुम्हाला विचारत आहे, ते अपघाती होतं, ते हेतुपुरस्सर होतं, किंवा ते मधलं काहीतरी होतं, काहीतरी जे आम्ही दोघांपैकी कोणीही मान्य करू शकत नाही? कारण मला अजूनही माहीत नाही आणि मला माहीत व्हायचं आहे याची खात्री नाही.